आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
आपल्या घरात भांडणं तरी काय आहेत महाराज? तुमच्यावर पन्नास लाख रुपये कर्ज आहे असं समजू आपण, ते तर नाहीच म्हणा, पण आपल्यावर पन्नास लाख रुपये कर्ज आहे असं आपण समजू. आपण घाबरू महाराज? टेन्शन घेऊ महाराज? आपण दिल्ली का तोंड करू, येऊ द्या कर्जमाफी. कर्जमाफी म्हणजे कर्जाचं टेन्शन आपण घेत, मग आपल्या घरात टेन्शन तरी काय? तुम्ही तर असे पाहायला लागले भाऊ, आपल्या घरातलं टेन्शन महाराजाला कळलं कसं? आपल्या घरात टेन्शन काय आहे? आपल्या घरात सध्या दोनच टेन्शन आहे. बायको आपलं ऐकत, बायको आपलं ऐकत आणि पोरं आपलं ऐकत. याच्यापेक्षा तिसरं टेन्शन तुमच्या घरात काय आहे महाराज? तुम्ही बोलत चला भाऊ. बायको आपलं ऐकत, एवढ्या माणसात तुमचा आवाज नाही कळणार तिला, जरा जोरात होऊ जाऊ द्या. बायको आपलं ऐकत नाही आणि पोरं आपलं ऐकत, याच्यापेक्षा तिसरं टेन्शन आहे घरात. आणि तुमच्या डोक्यात एकच खटकी, नवरा आपल्याला काळजात ठेवत, काळजात ठेवत, ती दुसरी खटकी काय आहे तुमच्या डोक्यात? बरं आता बायको आपलं ऐकत नाही, मग तुम्ही सांगा, आता तुम्ही सगळे जाणते लोक आहे, तुम्ही काही कमी प्रयत्न केले? तुम्ही भले भले शस्त्र वापरली पण सगळी शस्त्र परत मेहनत गेली, फायदा झाला नाही. आता मी तुम्हाला औषध सांगून जातो, तुमचं पाकिट मी काय एकवीस दिवस आता फुडीत नाही. एकवीस दिवसांनी तुम्ही मला फोन करून सांगा, हे औषध जर कामी नाही पडलं तर मनी ऑर्डर करून देईल, पण पैसे परत पाठवून देईल. गादी उभा आहे, खोटं नाही बोलणार. पण आजपासून एकच काम करायचं, कराल का? हा म्हणा, नाही तर नाही म्हणा, कराल का? आजपासून एकच काम करा, बायकोचं ऐका. तुम्ही म्हणाल जमलं बुवा आता, आजपर्यंत ऐकलं बायकोचं ऐकू नका महाराज, तुम्ही उलट सांगायला लागले बायकोचं ऐका. मी थोडं उलटच सांगणार आहे महाराज. महाराज कानाचे पडदे दोन मिनिटं माझ्याकडे द्या. मुलगी जन्माला आली, पाहता पाहता पाच वर्षांची झाली. वडिलांनी कुठून तरी पैसे जमावले आणि मुलीला शाळेत घातलं. मुलगी पंधरा वर्षांची झाली, वडिलांनी जामीनकीचा कर्ज काढलं आणि मुलीचा डिग्री आणि डिप्लोमा पूर्ण केला.
मुलगी वीस वर्षाची झाली, बापाच्या पायातली चप्पल तिला मुलगा पाहण्यासाठी झिजायला लागली. पाहता पाहता मुलगी एकवीस वर्षाची झाली, तिच्यासाठी त्या बापानं वर शोधला, कर्ज काढलं आणि मुलीचं लग्न लावून दिलं. अरे जी मुलगी वीस वर्ष आईच्या उशीवर होती, जी मुलगी वीस वर्ष आईच्या चादरीमध्ये होती, जी मुलगी वीस वर्ष आईच्या काळजात होती, अरे प्रत्येक गोष्ट आईकडे मागत होती. वीस वर्ष आईच्या काळजात असणारी मुलगी एका रात्रीत परकी होऊन जर आपल्या नवऱ्यावर विश्वास टाकून तुमच्या घराचं माप ओरडून आली, सांगा ती नवऱ्याचं वाटोळ व्हावं असं चिंतेल का? बायको या शब्दाचा अर्थ सांगतो, कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. बा म्हणजे तुमच्या बाजूनं भक्कम उभी राहणारी, य म्हणजे येईल त्या परिस्थितीला सामोरी जाणारी, आणि को म्हणजे कोणासाठीच नाही, फक्त आणि फक्त आपल्या नवऱ्यासाठी जी जगते ती बायको असते. पण या तीनही व्याख्यात जी बसत नाही तिला मी बायको ही उपाधी देणार. आणि बायकोचा ऐका म्हणजे नंदी बैल होऊ नका, नाही तर माकड व्हाल. तुम्ही म्हणाल बरा का रे का हा पाकिट आपलं, जेवणही आपलं, आणि वर आपल्या गावातून आपल्याला महाराज माकड म्हणून गेले. मी म्हणतच नाही महाराज. उघडा ज्ञानेश्वरी, काढा तेरावा अध्याय, चित्त आराधी स्त्रियेचे, तीचिन छंदी नाचे, माकड गारुड्याचे होय जैसे. जर तुम्ही त्या तालावर नाचायला लागले तर तुमचं माकड झाल्याशिवाय राहणार नाही. मी म्हणत नाही तुम्ही बायकोचं काही ऐकू नका किंवा बायकोचं ऐका, पण एकाच गोष्टीनं विचार करा, तिने दिलेल्या सल्ल्यांवर मात्र जीवनात कधी कधी विचार करा. मान्य आहे तुमच्याकडे पुस्तकी ज्ञान अधिक आहे, पण व्यवहार ज्ञान मात्र तिच्याकडे अधिक आहे, हे बसलेल्या प्रत्येकाला मान्य करावंच लागेल. मुलांचा अभ्यास घेताना ती शिक्षण मंत्री होते, कुटुंबाच्या प्रत्येकाचं मन सांभाळताना ती गृहमंत्री होते. खऱ्या अर्थानं नवरा जर अर्ध्यावर साथ सोडून गेला, घराची संपूर्ण जबाबदारी खांद्यावर घेऊन ती मुख्यमंत्री सुद्धा होते आणि घराचं आर्थिक बजेट सांभाळताना ती अर्थमंत्री होते. आजपर्यंत बायकोवर विनोदी कविता अनेक झाल्या आणि बायकोवर विनोद अनेक झाले, पण याच बायकोनं तो इथं बसलेल्या कोणाच्या जीवनाचा जीवनात कधी विनोद होऊ दिला नाही. सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं वास्तव आहे. तरी एखादा म्हणेल महाराज आता अति झालं, अहो माझ्या भावाला पैसे द्यायचे म्हटले का ती डोळं मोठं करती, आणि तिच्या भावाला द्यायचे म्हणलं का फुटफुट उड्या आणती. याला सुद्धा कारण आहे महाराज. मी तुमच्या भावात भांडणं लावायला आलो नाही, पण ती थोडा थोडासा तिच्या कुटुंबाच्या दृष्टीने स्वार्थी विचार करते. तिच्या भावाला दिलेले पैसे रात्रीच्या बारा वाजता दाम दुप्पट आणायची तिच्यामध्ये ताकद आहे, आणि तुमच्या भावाला दिलेले पैसे तुमच्या अडचणीच्या काळात सुद्धा मागताना दहा वेळा तुमची जीभ जड होते. हे सुद्धा वास्तव आहे, हे सुद्धा वास्तव आहे. तुम खऱ्या अर्थानं मी तुमच्या बाजूने बोललो. आपल्याकडं लाल खुरकतची सात आलती काय, हाताला खाजू येते ती, तुम्हाला पटलं नाही का बुवा?
पटलं तर टाळ्या तरी वाजू जावं, नसलं पटलं तर वाजू नका. पण तुम्ही असे बसल्यावर तुम्ही जर आता इथं येऊन घोरायला लागले, आमच्यासारख्याने काय करायचं महाराज? काय डोकं आपटायचं? आले जागेवर? जागेवर आहात ना? मी तुमच्या बाजूने नाही बोललो, मी फक्त सत्य हकीकत सांगितली. पण तुम्ही एवढ्या सोप्या राहिल्या नाहीत. या पाच वर्षात तुम्ही साधा हाकार नाही केला, तुम्ही कुटुंबावर ढगफुटी आणली. तुम्ही सोप्या नाहीत ना. पाच वर्षामध्ये लग्न होऊन तू आली, एकाच वर्षात घराला भीत घातली. तू काही साधी मर्दिनी नाही. तू आली आणि तीनच वर्षामध्ये दिवाळीला त्याची बहीण यायची बंद झाली. आता दिवाळी किती दिवसावर आली महाराज? पंधरा दिवसावर. पण आता तिने आतापासून तुमच्या मागे धोरण लावलंय, ह्या वेळेस मला अडीच हजाराची साडी, अडीच हजाराची साडी पाहिजे. मग तो म्हणला तुलाही अडीच हजाराची घेतो आणि माझ्या बहिणीलाही अडीच हजाराची घेतो. तिने डोळेच मोठे केले. मग अडीचशेची घेतली आणि काय होते? तुम्ही बहीण भावाचं नातं तोडलं. अनेक उदाहरणं आहेत, अनेक उदाहरणं आहेत. तुम्ही त्याच्या आईवडिलांना त्याच्यापासून तोडलं, अशी कितीतरी उदाहरणं आहेत. तुम्हाला वाटतं ना, तुम्हाला वाटतं ना तो नवरा तुम्हाला काळजात ठेवत नाही, तो बिचारा कधीच तुम्हाला सांगत नाही आणि कधीच बोलत नाही. पण तुम्हाला खरं सांगू, खरं सांगू, अहो त्याच्या काळजामध्ये तुमच्या अगोदर ज्यांनी त्याला रक्ताचं पाणी करून वाढवलंय त्या आईवडील त्याच्या काळजात आहे. तुम्हाला वाटतं ना त्या नवऱ्यानं तुम्हाला काळजात ठेवावं, आजपासून एकच करा, त्याच्या काळजात असणाऱ्या त्याच्या आईवडिलांची म्हणजे तुमच्या सासुसासऱ्यांची सेवा करा, तो तुम्हाला काळजात ठेवल्याशिवाय राहणार नाही, काळजात ठेवल्याशिवाय राहणार. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, तुम्ही लहान होतात, तुम्ही लहान होतात, अरे भावानं आणलेलं चॉकलेट पहिल्यांदा तुमच्या तोंडात घालत होतात आणि जर तुमच्या हातात चॉकलेट असेल तर तुम्ही ते दादाला देत होतात. आज जर तुमच्या भावाचं आणि तुमचं नातं जर तुटलं, तुमच्या भावजाईने ते तोडलं, सांगा तुम्हाला कसं वाटेल? आणि तुम्ही त्याचं आणि त्याच्या बहिणीचं नातं तोडतंय, त्याला दुःख होत नसेल? त्याला दुःख होत नसेल? तो लहान होता ना, त्याच्या बहिणीने चॉकलेट घेऊन त्याच्या मागे धावत होती, त्याच्या हातात चॉकलेट देत होती, तो दिवसभर ते चॉकलेट खिशात ठेवत होता आणि दुसऱ्या दिवशी परत आपल्या बहिणीला देत होता. पण तीच बहीण जर दिवाळीची यायची तुम्ही बंद करत असाल, सांगा हे पाप फेडणार कुठं? तिसरी महत्वाची गोष्ट, कितीही पाहुणे रावळे असू द्यात, कितीही भाऊबंद असू द्यात, पण रात्रीच्या बाराला जर तुमच्या कुटुंबाला गरज पडली ना, भले शिव्या देईल पण धावून येणारा त्याचा सक्का भाऊच असेल. हे वास्तव जीवनात कधी विसरू नका. भावाभावांमध्ये वाद कधी लावू नका.
आणि त्याच्या पुढची चौथी गोष्ट, चौथी महत्वाची गोष्ट आहे, खऱ्या अर्थानं आपल्या घराला म्हणजे तुमच्या कुटुंबाला एक वर्ष दोन वर्षात नाही, आयुष्यात कधी भिंत घालू नका, कारण त्यामुळं तुमचे सासरे पाच वर्ष लवकर मारतात. सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं वास्तव आहे. अरे एका चड्डीमध्ये ते दोन भाऊ आयुष्याचे बारा वर्ष राहिले, पण तुम्ही घरात आलात आणि दोन भावांना वेगळं केलं, घरात भिंत आली. आज तुमची सासू एका घरात असेल आणि सासरा एका घरात असेल, तुम्हाला स्वर्गात जागा मिळेल? आणि तू काशी करती आय द्वारकेला जाती, देव तुला सोपं मरण नाही द्यायचं. मग आजपासून एकच ठरवायचं, सासऱ्यांची सेवा केली केली. आणि सगळ्यात आता मी पाचवी गोष्ट सांगणार आहे, यानं कधीच तुम्हाला आजपर्यंत सांगितली नाही, यानं कधीच सांगितली नाही. याला गावामध्ये फिरत होता, गावात त्याला लोक भिकारी म्हटली, त्याला वाईट नाही वाटलं, त्याला कधीच वाईट नाही वाटलं. पण ज्यावेळी बायको त्याच्या आर्थिक परिस्थितीवरून त्याला टोचून बोलली ना, त्याची बायको त्याला आर्थिक परिस्थितीवरून टोचून बोलली ना, तो तुमच्यासमोर स्तब्ध राहिला. पण रात्रीच्या एक वाजता उशी तोंडात घालून गोधडी अंगावर घेऊन हमसून हमसून रडला, कारण आज माझ्या मुलांना मी पोचण्यास पात्र नाही, ही भावना त्याच्या मनात निर्माण झाली. आपल्या नवऱ्याच्या आर्थिक परिस्थितीवरून नवऱ्याला जीवनात कधी टोचून बोलू नका. माझ्या बहिणींनो, फक्त या पाच गोष्टी करा, नवऱ्यासारखा देव माणूस तुम्हाला या जगात सापडणार नाही, या जगात सापडणार.